नमस्कार, मी डॉक्टर विशाल रायते पाटील, health reversal studio आपलं खूप खूप मनापासून पुनश्च एकदा स्वागत. आणि या ज्या आमच्या health reversal studio या चॅनलला एवढा भरभरून तुमचा प्रतिसाद बघून मला पण आता खूप उत्साह निर्माण झाला आहे की अजून किती काय काय गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकतो. तर आज आपण बघणार आहे paralysis हा आजार आणि या आजारात पेशंटच्या मा-, मानसिकतेवर म्हणजे पेशंटच्या मनावर म्हणजे मनावर काय परिणाम होतो त्याच्याबद्दल आपण बोलूया. माझ्या अनुभवानुसार म्हणजे paralysis झालाय ही तर गोष्ट वाईटच आहे. आज या paralysis च्या पेशंटच्या नैराश्याबद्दलचं बोलण्याचं कारण का, मी एवढ्या वर्षभराच्या अनुभवापासून मी paralysis चे रुग्ण बघतोय, म्हणजे जे paralysis रुग्ण झालेले एवढ्या वर्षापासूनचा माझा अनुभव. पण माझ्या अनुभवात आता मला जो paralysis हा आजार आहे म्हणजे शारीरिक तर तो खचलेलाच असतो, पण त्याच्यापेक्षा मला मानसिक जास्त वाटतो. का म्हणजे त्याची मानसिकता खूप डिप्रेसिव्ह आणि खूप चेंज झालेली वाटते. हे असं का, याबद्दल आपण बोलूया, जेणेकरून आपण त्याच्यावर काय उपचार करू शकतो. म्हणजे एकदा पेशंटची मानसिकता चांगली झाली तर त्याची इम्प्रुव्हमेंट पण चांगली होणार. याच्यासाठी आज मी व्हिडिओ घेऊन आलोय तुमच्याकडे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडलाच तुम्हाला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. असेच नवनवीन मी व्हिडिओ इथून पुढे पण टाकत जाईल, जेणेकरून जी काही माझ्याकडे असलेली काही नॉलेज आहे हे तुमच्यापर्यंत देण्याचा मी मनापासून हृदयापासून मी प्रयत्न करेल. आणि तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील ते नक्की तुम्ही त्या कमेंट करा. या कमेंट बघून मी नक्की पुढच्या व्हिडिओत तुम्हाला त्यांचे अँसर देण्याचा प्रयत्न करेल. मेन आपला विषय असा आहे, paralysis च्या रुग्णाला का तो नैराश्य एवढं निर्माण होतं, तर म्हणजे एवढा डिप्रेशन मध्ये का जातो निघून, तर साहजिक आहे. म्हणजे जो paralysis चा रुग्ण आहे म्हणजे आता अर्थात तुम्ही घ्या मी घ्या, जो डेली रुटीन मध्ये चालणारा जो व्यक्ती आहे कोणी पण असो, पहिली गोष्ट कोणालाच आवडत नाही की आपण बेडवर झोपून राहावं. दुसरी गोष्ट कोणालाच असं वाटत नाही की माझी शी सू कोणी हे दुसऱ्या माणसाने म्हणजे दैनंदिन रुटीन म्हणजे टॉयलेट बाथरूम या सगळ्या गोष्टी कोणी दुसऱ्या व्यक्तीने करावा हे कोणालाच आवडत नाही. म्हणजे स्वतःचं काम स्वतः केलं पाहिजे, टॉयलेट बाथरूम हे प्रत्येकाला वाटतं. पण साहजिक आहे आता त्या असा जो रुग्ण असतो म्हणजे एक मी स्वतः अभ्यास केलेला किंवा माझ्या अनुभवातली गोष्ट की जो बिचार paralysis झालेला असतो तो डेली रुटीन करणारा म्हणजे तो त्याचं डेली वर्क करणारा, मित्र मैत्रिणी काय असेल नसेल, फॅमिली सगळं त्याचं रुटीन, जॉब, नंतर बिझनेस काय असेल ते करणारा, आणि तो सडन एका सेकंदात किंवा थोड्या कमी कालावधात बेड रिडन होऊन जातो. म्हणजे जो हात पाय चालत असणारा तो निकामी होऊन जातो. साहजिक आहे त्याला पहिले दोन पाच दिवस तर काही समजतच नाही का तो हॉस्पिटलमध्ये असतो, मेंदूला सूज असते. पण त्याच्यानंतर जसजसं दिवस जाता कळायला लागतं त्यावेळेस मग साहजिक आहे की या पेशंटची चिडचिड होणार, नंतरून हट्टी हट्टीपणा थोडा करणार, जिद्दीपणा करणार. पण मी तर म्हणेल त्या पेशंटची याच्यात काही चूक नाही. का तर त्या त्यांना काही ऑप्शनच नाही, करतील तरी काय, म्हणजे बेडवरच पडू नये शेवटी, त्याशिवाय दुसरा विचार केल्याशिवाय की हे केल्याशिवाय त्यांना काही ऑप्शन नसतो. का तर मनात चार चार म्हणजे खूप असे निगेटिव्ह विचार येतात की यार मी बेडवरच आहे, मी चाल मी चालेल का नाही, मी बरं होईल का नाही, मी काय आयुष्यभर असंच राहील का काय. मग त्या या सगळ्या त्यांच्या विचारामुळं म्हणजे या सगळ्या निगेटिव्ह विचारांमुळं पेशंटची अर्थातच चिडचिड होते. त्या चिडचिडीचा परिणाम त्यांच्या नातेवाईकांवर पण होतो. म्हणजे घरात पत्नी असेल, पती असेल, त्यांच्यावर चिडचिड होणार, मुलांवर चिडचिड होणार, या गोष्टी चालू असतात. पण मी जे paralysis झालेला जो रुग्ण आहे मी त्याला सांगेल की शरीराने तर तू बरा होणार आहे, पण तुझी मानसिकता व्यवस्थित ठेव. या मानसिकता व्यवस्थित ठेवण्यासाठी काय करायला पाहिजे? पहिली गोष्ट, पेशंटची जर मानसिकता म्हणजे paralysis रुग्णाची जर मानसिकता जर अतिउत्तम असली आणि पॉझिटिव्ह असली, त्या पेशंटची रिकव्हरी पण खूप पॉझिटिव्ह होते. म्हणजे त्याची मानसिकता पॉझिटिव्ह आहे, हा मी बरा होणार आहे हे विचार करा, त्याची झोप व्यवस्थित झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, खाणं पिणं त्याला व्यवस्थित हे झालं, त्याच्यानंतर त्याला ज्या काही गोष्टी आवडतात आणि त्याच्याबरोबर तर सायमल्टेनियसली कधी आपण ट्रीटमेंट करणारच. पेशंट तर स्वतः तर आपण त्याला हे केलं तर तो सुधरेलच, पण त्याचबरोबर त्या रुग्णाच्या नातेवाईकांनी किंवा जो सोशलाइज आहे म्हणजे त्याच्या मित्रपरिवार, नातेवाईकांनी, घरच्यांनी त्याच्यासाठी त्यांची मानसिकता चांगली उत्तम होण्यासाठी, पॉझिटिव्हिटी क्रिएट होण्यासाठी काय केलं पाहिजे. आता पहिली गोष्ट काय आहे, तो जो पेशंट बेडवर असतो, कुठे जाऊ शकत नाही, येऊ शकत नाही. पण मी पहिले सांगाल की नातेवाईकांनी त्या रुग्णासाठी जेवढा त्या रुग्णाला वेळ देता येईल तेवढा वेळ द्यावा. दुसरी गोष्ट, जे त्याचे नातेवाईक आहे, मित्र कंपनी आहे किंवा काय जे असतील ते त्यांना भेटत राहावं, भेटून त्यांना पॉझिटिव्ह गोष्टी सांगावं आणि एक त्यांना मानसिक आधाराची गरज आहे, धीर देण्याची गरज आहे, त्यांना एक ताकद देण्याची गरज आहे. तर त्यावेळेस तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे की बाबा तू बरा होणार आहे, तू याच्यातून तू काय काळजी करू नको, मी तुझ्या सोबत आहे. का तर असं वागलं तर त्याला पेशंटला अजून त्याच्यातून मनाला पण वाटतं, नाही यार मी बेडवर आहे, मी आता असा आहे, तर माझ्या मागे एवढे जण उभे आहे, माझ्या सोबत एवढे आहे, तर मी निश्चितच बरा होणार आहे. पण त्याच्यातून मग अजून पॉझिटिव्हिटी क्रिएट होते, पेशंटला मानसिक सपोर्ट भेटतो. त्या मानसिक सपोर्ट भेटल्याबरोबर ट्रीटमेंट चालू असताना हॉस्पिटलला असेल पेशंट किंवा रिहॅबिलिटेशन सेंटरला असेल, त्या ठिकाणी जाऊन त्याला भेट द्या. मग त्याच्यातून त्याला वाटेल की नाही माझ्याबरोबर एवढे जण आहे, आता मी याच्यातून बाहेर येणार आहे, मला सगळं पॉझिटिव्ह सांगताय. त्याच्यातून तो एकदम उत्तम प्रकारे म्हणजे पॉझिटिव्ह राहून तो मानसिकता चांगला होतोच होतो. ती मानसिकता चांगली झाल्यामुळे फिजिओथेरपी झालं किंवा जी काही ट्रीटमेंट असते ती तो मनापासून करतो. मनापासून केल्यानंतर मग त्याच्यात आपल्याला रिकव्हरी खूप चांगली भेटते. त्याच्यामुळे मी सर्व प्रेक्षकांना सांगेल की paralysis रुग्ण आहे जो मानसिकतेने खचला आहे त्यासाठी या गोष्टी जरूर करावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं तर आजच्या व्हिडिओत एक पहिली गोष्ट, paralysis जो आजार आहे त्या आजारात पेशंटच्या नुसतं शारीरिक नाही मानसिकतेवर होणारा परिणाम, त्याचबरोबर नंतरून त्याच्या कुटुंबावर ते जे होणारे आणि त्याला भेटणारं काय सोल्युशन की त्याची मानसिकता ठीक होण्यासाठी आपल्याला काय काय करायचे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि अजून एक गोष्ट, जर कोणाला या paralysis आजाराबद्दल, या मानसिकते याबद्दल माझ्या व्हिडिओवर कमेंट जरूर करा आणि जो दिलेला नंबर आहे, कधी वाटलं तर माझं paralysis सेंटर हे तुमच्यासाठी दरवाजे तर कधी पण खुलेच आहे, येऊ शकतात, भेट घेऊ शकतात. काय अडचण वाटली तर तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.